छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
टाईप दीडशे एकशे वीस बांबू आणि वायर, फायबर वायर.
दीडशे फायबर
हे अडीचशे दोनशे वीस. ही डबलची आहे.
आहे अडीच.
हे पण चपाती भाकरीसाठी वापरू शकता.
ओके.
कांदे, बटाटे, काकडी.
ही बघा, ही पण जायवाल्याला वगैरे मस्त ठेवायला असणार आहे.
सकाळी सात ते संध्याकाळी आठ पर्यंत डेली आहे.
डेली असणार. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपला UranchaaViren या चॅनलवर. आणि आज आपण जाणार आहोत पोयनाड येथे. तुम्हाला पाहायला भेटणार आहे टोपल्यांचा मार्केट. चला तर बघूया कोणकोणत्या टाईपच्या टोपल्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो करूया व्हिडिओला सुरुवात, जाऊया थेट पोयनाड येथे. आलेलो आहोत, मस्त अशा टोपल्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ह्या बघा, ह्या टोपल्या असणार, ताई असणार आहे. ताई, तुमचं नाव काय?
संजीवनी अशोक जाधव.
ओके, तुम्ही इथल्याच का पोयनाडच्या?
हां,
ओके, ही कशी टोपली असणार आहे?
ही दीडशे,
दीडशेला असणार आहे. ओके, एकशे तीसला येईल, म्हणजे कमी जास्त होणार आहे.
एकशे चाळीस, एकशे तीस ला येईल.
आणि ही लाकडीच असणार आहे पट्टीची, म्हणजे
ला ला बांबू आणि वायर, फायबर वायर दोन्ही मिक्स.
फायबर वायर असणार. ओके, आणि आपली ही लाकडीवाली कशी असणार आहे?
ही एकशे वीस रुपये, शंभरला येईल.
एकशे वीस रुपये, शंभर रुपयाला येईल.
पूर्ण बांबूची.
पूर्ण बांबूची असणार आहे. ओके, याच्यात अजून बारीक पण आहेत ना ह्यावाल्या?
हा, या छोट्या छोट्या पण आहेत.
हां, ह्या कशा असणार आहेत? ही वाली कशी असणार आहे?
एक ही सत्तर रुपये, साठला. ही शंभर रुपये, ऐंशीला येईल.
ही ओके, ही शंभर रुपये ऐंशीला येणार, बकेट टाईपमध्ये आहे. ओके, आणि ही वाली
हा, आणि हे पण बिस्किट टाईप दीडशे, एकशे वीस.
दीडशे एकशे वीसला भेटेल ही वाली. ओके, आणि ही वाली कशी असणार आहे?
कोणती पण घ्या, ती शंभर रुपये, ऐंशीला.
शं शंभर रुपये ऐंशी आहे. आणि ही टोपली कशी असणार आहे?
हे फ्लावर. ही छोटी ही साठ रुपये, साठ पन्नास.
हां, ती वाली त्याच्यातले साठ साठ रुपये पन्नासला येणार. ओके, आणि फ्लावर पॉट हे कसे असणार आहे?
हे फ्लावर पॉट आहे. आणि हे अडीचशे, दोनशे वीस रुपये, दोनशे.
अडीचशे दोनशे वीसला येणार आहे. ओके, आणि ही काय आहे, टोपली आहे का?
ही झाकणवाली आहे, फ्रूट बास्केट आहे.
झाकणवाली टोपली असणार आहे. ओके,
तुम्ही चपाती भाकरीसाठी पण वापरू शकता.
वापरू शकता. ओके, ही पण ते फायबरमध्ये असणार आहे, फायबर आणि लाकूड असणार आहे सोबत.
हे असं. हा, फायबर फायबर आणि बांबू दोन्ही मिक्स आहे.
ओके, दोन्ही मिक्स असणार आहे.
वॉशेबल आहे, वॉशेबल आहे, ते काय खराब होत नाही.
ओके ओके, वॉश पण करू शकता. आणि ही वाली टोपली कशी असणार आहे?
ही डबलची आहे. हे पण चपाती भाकरीसाठी वापरू शकता.
ओके ओके, अजून
कांदे, बटाटे, काकडी. हे पण वॉश केला तरी काय प्रॉब्लेम नाही.
वॉश केला तरी काय प्रॉब्लेम नाही. ओके, हां, हे कलरवाला फायबर असणार आहे. ही कितीला असणार आहे?
हे फायबर आहे, बांबू आहे. हे पण दीडशे, एकशे तीस, एकशे वीस ला येईल.
ओके, फायबर प्लस बांबू असणार आहे. ओके, आणि मोठे पण आहेत ना पाठीमागच्या टोपल्या टाईपमध्ये? हां, हे कसे असणार आहे?
हे ती साडेतीनशे, तीनशे वीस, तीनशे पर्यंत येते.
साडेतीनशे, तीनशे वीस, तीनशे तीसपर्यंत भेटून जाईल. ओके, ती वाली साईडची ताई?
ही गोलवाली आहे.
हां, गोलवाली. ही बघा, ही पण जायवाल्याला वगैरे मस्त ठेवायला असणार आहे. सो ही कशी?
ही अडीचशे आहे, दोनशे वीस पर्यंत.
अडीचशे आहे, दोनशे वीसपर्यंत येणार आहे. तुम्ही इथंच बनवता का ताई?
हा
ओके, लाकडी आणि फायबरचा बनवून मेकिंग करून बनवता.
हा.
ओके ताई, ताई यायचं असेल तर ॲड्रेस काय असेल इकडचा?
हे आपला पोयनाड.
पोयनाड स्टॉप आहे डायरेक्ट.
पोयनाड.
पोयनाड स्टॉपच्या इथंच तुम्ही असणार आहे. हा डेली असणार आहे का इथं?
हां, डेली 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 रोज.
डेली असणार आहे. फक्त या थंडीच्या असणार आहेत की
हां, सकाळी सात ते संध्याकाळी आठपर्यंत डेली आहे.
डेली असणार आहे? ओके ताई, thank you. हा, thank you. तर मंडळी आलेलो आहोत पोयनाड येथे आणि तुम्हाला पाहायला भेटल्या आहेत बांबूच्या आणि फायबरच्या टोपल्या पाहायला भेटणार आहे. सो छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत, म्हणजे छोटी टोपली तुम्ही भाकरी वगैरे कशा कांदे वगैरे ठेवण्यासाठी वापरू शकता आणि मोठी असणार आहे कोंबडी कुराडे वगैरे त्या टाईपचे भेटणार आहेत. सो छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारच्या तुम्हाला टोपल्या इथं पाहायला भेटणार आहेत. त्या पण फायबर असणार आहे प्लस लाकूड असणार आहे, म्हणजे बांबूच्या असणार आहेत आणि दोन्ही मिक्सिंग पण तुम्हाला भेटतील. जो का जो काही सोयीस्कर असेल तो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सो रेट दाखवण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमार्फत करणार आहे. सो बघूया पुढे. हे बघा मंडळी, मोठी चीप असते, नंतर तिला चिरून चिरून त्याचे पार्ट केले जातात आणि नंतर अशी ही एकदम पातळ काडी केली जाते आणि त्याच काडीची पूर्ण टोपली विणली जाते. इकडं पण विणलेल्या टोपल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. चार टोपल्या विणलेल्या आहेत. या साईडला पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. या बघा. आणि आता तासाईचं काम चालू आहे. हे काका तासाईचं काम करतात. म्हणजे जो मोठी चीप असणार आहे, हे बघा चीपचे तुकडे केलेत आणि त्याचे भाग केलेले आहेत आणि प्रत्येकाचा भागाचा हा बघा समतोल काढलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला टोपली बनते. हे बघा, लगातारच शॉप लागलेले असणार आहे. ते बघ कंटिन्युअसली दोन तीन शॉप एकदाच तुम्हाला पोयनाड स्टॉपला पाहायला भेटणार आहे. हा दादूस असणार आहे आणि टोपली पाहू शकता, डिफरंट डिफरंट टोपली असणार आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बांबू प्लस फायबर असणार आहे. दादूस नाव काय तुझं?
सूरज सुभाष.
ओके, इथलाच दादूस तू?
हा, गाव आहे चालू सातारा.
ओके. जर टोपलीचा सातारा, पण इथं पहिल्यापासूनच राहतोस.
हा, राहायला इथं.
ओके, चालेल. सध्या भाव सांगू शकतोस दादूस टोपलीचा?
हे दीडशेला आहे दादा, एकशे तीसला देतो.
आता ही ही दीडशेला असणार आहे, एकशे तीसला भेटणार. आणि ही वाली शंभरला भेटणार.
हा, आणि ही एकशे वीस आहे, शंभरला. ही मोठी साईज एकशे वीस.
ही थोडी मोठी साईज असणार आहे. ही कितीला असणार आहे?
एकशे वीस रुपये.
एकशे वीसच. ओके. आणि फायबरमधली
ही झाकणची आहे, एकशे सत्तर सांगतो दादा, पण दीडशेपर्यंत भेटेल.
दीडशेपर्यंत भेटून जाईल. ओके.
हे बघा, ही पण कांदा बटाटा हवाय आहे, ही पण दीडशेलाच आहे.
आणि ही वाली कशी असणार आहे? ओके, दीडशेलाच असणार आहे.
झाकण
आणि ही वाली पाटी, बांबूची पाटी ही, हां ती वाली एकशे वीस.
कुठली ही का? एकशे वीस रुपये.
आणि ही वाला
हे रवळे टाईप आहे, लग्नाला लागतात.
लग्नाला लागते, अशा पण बनवून देता का तुम्ही?
हा, अडीचशे. हा
लग्नाला लागतात, अडीचशे रुपये असणार आहे.
हा, अडीचशे अडीचशे रुपयेच आहे पाच.
ओके. आणि ही कशी असणार आहे पाटी? ही पण अडीचशे. आणि मोठीवाली
आणि हे साडेतीनशे सांगतो, तीनशेला.
साडेतीनशे सांगतो, तीनशेला देतो. आणि छोट्या टोपल्या कशा असणार आहेत?
हे असे बारीक फुलं लसूण ठेवाय घेतात दादा, अशा दांड्या लावून देतो.
हा ओके. ही दांडीवाली कशी असणार आहे?
सत्तर.
सत्तरला. आणि विदाऊट दांडीवाली सत्तर सत्तर बारक्या पन्नासला असणार आहे.
त्या पण सत्तर आहे. ती या बारक्या घेतल्या तर पन्नास रुपये.
ओके. आणि या मोठ्यावाल्या टोपल्या आहेत या छोट्या
या सर्व साठ सत्तर.
साठला असणार आहे. ओके दादूस, ओके दादूस, thank you. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडली असेल नक्की लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा टोपल्यांचा मार्केट दाखवला आहे, याच्या पुढं नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला till then take care, bye bye, काळजी घ्या.